महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सदस्य श्री श्रीरंग चव्हाण पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सद्गुरू श्री वामनराव पै यांचे सतशिष्य श्री अशोकजी नाईक यांच्या सुश्राव्य कीर्तनाचा कार्यक्रम राधाकृष्ण गार्डन या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाप्रसंगी माजी आमदार उल्हासदादा पवार, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर तात्यासाहेब कदम, जिल्हा परिषद सदस्या पोकळे मॅडम, हवेली तालुका अध्यक्ष काळभोर साहेब, पोपटराव ताकवले, संजय उभे, सोपानराव म्हस्के, तुळवे साहेब, संदीप नायकवडे साहेब, नामदार माझेरी, शैलेश जोशी, मोहनदादा जोशी, माजी आमदार कुणालभाऊ गोसावी, त्याचबरोबर आमदार संग्रामदादा थोपटे आदी मान्यवरांची उपस्थिती सदर कार्यक्रमाप्रसंगी लाभली. सदर कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून करण्यात आली असून अशोकजी नाईक यांच्या हस्ते सर्व मान्यवरांना कार्यक्रमाप्रसंगी सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज जावळे यांना माजी आमदार उल्हासदादा पवार यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर हरिभक्त परायण संतोष महाराज, हरिभक्त परायण दिलीप महाराज, हरिभक्त परायण राजेंद्र एकपुरे, हरिभक्त परायण ज्ञानबा महाराज पवार, हरिभक्त परायण ठाकरे महाराज, हरिभक्त परायण शुभम महाराज, हरिभक्त परायण मारुती घुले, हरिभक्त परायण दत्तात्रय महाराज, त्याचबरोबर हरिभक्त परायण ऋतुजा मोहन पोकळे, हरिभक्त परायण प्रमिला जावळेकर, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज आदी मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी गुडविल इंडियाच्या वतीने एका मुलीला भांड्यांचा संसार या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. हरिभक्त परायण राजेंद्र महाराज एकरे यांनी शुभेच्छा दिली असून सर्वांच्या वतीने श्रीरंग पाटील यांनी अनेक आखाडे गाजवले आहेत. त्याचबरोबर वाढदिवसाच्या शुभेच्छा देत श्रीरंग पाटील म्हणजे लंबी रेस का घोडा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भाषणात मान्यता करत व्हिएतनामचे राष्ट्राध्यक्ष यांनी रायगडावरनं माती ही घेतली होती याचा दाखला देखील सदर कार्यक्रमाप्रसंगी त्यांनी दिला. भविष्यातही खडकवासला मतदारसंघाच्या वतीने त्यांनी वेळोवेळी केलेल्या कामाची दखल जनतेने घेऊन त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा विधानसभेसाठी पक्षश्रेष्ठी संधी देऊन विधानसभेला माननीय श्रीरंग चव्हाण पाटील हे विजयी होतील अशा आशावाद सर्व मान्यवरांनी कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केला.
दुसऱ्याचा जो विचार करतो तो अधिक चांगला आहे. या निमित्तानं आपला वाढदिवस साजरा करत असताना आपल्या युनिव्हर्सलचे माननीय मोरे त्यांचे बंधू, त्यांनी जी संस्था काढलेली आहे त्या संस्थेच्या माध्यमातून अनाथ असलेल्या कुठल्या तरी एखाद्या महिलेला, भगिनीला किंवा आणखी लोकांना मदत करावी, सक्रिय हात द्यावा, संसार त्याचा उभा करावा, या जो आनंद आहे तो आनंद आज श्रीरंग चव्हाण पाटलांच्या वाढदिवसाच्या माध्यमातून त्यांनी साकार केलेला आहे. तो जो आदर्श आहे तो आदर्श खरं तुम्ही आम्ही सर्वांनी जीवनात जर घडवला तर आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जे एकत्र आलेलो आहोत त्याचं खऱ्या अर्थानं सार्थक होईल.
भलं कर एवढंच त्यांच्या डोक्यात असतं. मी त्यांना म्हणलं, अहो सर्वांचं भलं कर, सर्वांचं भलं कर, तुमच्या विरोधात उभं राहणाऱ्याचं काय होईल, त्याचंही भलं उद्या म्हणले. मला आयुष्यभर प्रार्थना म्हणायला वेळ मिळाला, मला फक्त प्रार्थना.
श्रीरंग चव्हाण हे आमचे जुने मित्र आहेत आणि आमच्या क्षेत्रातले पैलवानकीच्या एक चांगला उत्कृष्ट खेळाडू आणि चांगला उत्कृष्ट नेता अशी त्यांची परिस्थिती, ते या भागात परिचित आहेत आणि आमच्या भागाचं नेतृत्व ते खडकवासला मतदारसंघाचं करतायत. काँग्रेसाचे ते निष्ठावान कार्यकर्ते आहेत. त्यांना मी भावी काळासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांची शंभरी साजरी करण्याचा योग आम्हाला मिळावा ही परमेश्वराला विनंती करतो.
खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे नेते, या मतदारसंघाचे भावी आमदार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते आमचे आदरणीय श्रीरंग(नाना) चव्हाण पाटील, आज त्यांचा वाढदिवस. अतिशय कार्यकुशल, खडकवासला मतदारसंघातील सर्व गावांची, सर्व परिसराचं अतिशय तंतोतंत असं सकल ज्ञान असणारा हा नेता आज ते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सदस्य म्हणून काम करतात. अतिशय चांगल्या पद्धतीनं आज त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खडकवासला विधानसभा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी कार्य करत आहोत. आज त्यांचा वाढदिवस, या वाढदिवसानिमित्त मी खडकवासला काँग्रेस कमिटीच्या वतीनं आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या वतीनं त्यांना उदंड आयुष्यासाठी खूप खूप अशा शुभेच्छा देतोय व येणाऱ्या काळामध्ये त्यांनी या भागाचं आमदारपद भूषवावं अशी मी देखील देवाचरणी प्रार्थना करतो.
अशोकजी नाईक यांचं मी या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कीर्तनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी माझ्यावर प्रेम करणारे अनेक भक्तजन या ठिकाणी उपस्थित झाले होते. आमच्याच भागामधील एक समाजाला चांगली दिशा देणारे, समाजाचं हित पाहणारे असणारे आमच्या भागातील ह्या मतदारसंघातील एक कीर्तनकार, जवळजवळ 12-13 कीर्तनकार या ठिकाणी आले होते. म्हणजे त्यामध्ये वांजळे महाराज असतील, पायगुडे महाराज असतील, येपरे महाराज असतील, म्हणजे यांनी चांगल्या पद्धतीने समाजाला दिशा देण्याचं काम खऱ्या अर्थाने या ठिकाणी केलेलं आहे. आणि अशा माणसांचा या ठिकाणी या समाज प्रबोधनामध्ये मी त्यांचा सन्मान केला आणि या ठिकाणी आमचे मुंबईवरनं अशोकजी नाईक या ठिकाणी कीर्तन करायला या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे समाजाला एक चांगल्या पद्धतीची नवीन दिशा देण्याचं काम खऱ्या अर्थानं सद्गुरू वामनराव करतात. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, हा एक त्यांचा गुरुमंत्र आहे. आणि या ठिकाणी हे जग सुखी व्हावं, हे राष्ट्र सुखी व्हावं या हेतूने सर्व या ठिकाणी असणारे आमचे नामधारक या ठिकाणी अहोरात्र या ठिकाणी झटतात आणि त्या निमित्ताने माझ्यावर प्रेम करणारी या मला शुभेच्छा देण्याकरता आमच्या काँग्रेस पक्षाचे नेते आणि माजी आमदार आणि वैज्ञानिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आदरणीय उल्हासदादाजी पवार आल्या ठिकाणी आले होते. माजी आमदार मोहनजी जोशी या ठिकाणी उपस्थित झाले होते. त्यानंतर मुळशी हवेली आणि भोर या मतदारसंघाचे आमदार संग्रामदादा थोपटे या ठिकाणी मला शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी आले होते आणि अनेक पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी मला शुभेच्छा देऊन या ठिकाणी गेलेले आहेत. आता या ठिकाणी कीर्तनाचा लाभ या ठिकाणी घेतलेला आहे आणि सद्गुरूंनी ते जे ज्ञान आम्हाला दिलेलं आहे त्या ज्ञानाचा उपयोग समाजाकरता चांगल्या पद्धतीने व्हावा ह्या हेतूने या ठिकाणी संबोधन प्रबोधन आम्ही या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. म्हणून मी या ठिकाणी आलेल्या सर्व भाविक भक्तांचं, मतदारसंघातील आल्या सर्व तमाम जनतेचं मी मनापासून असं हार्दिक शुभेच्छा देतो त्यांना. या संक्रांत उद्या आहे, परंतु वाढदिवसाच्या निमित्ताने जे माझ्यावर त्यांनी प्रेम केलं आणि ज्या ठिकाणी मला ते उत्कृष्ट या ठिकाणी पाठिंबा सरसवला त्याबद्दल त्यांचं मी मनापासून आभार मानतो. त्यांच्यावर असंच माझ्यावर त्यांचं प्रेम राहो अशी सद्गुरुचरणी प्रार्थना करून या ठिकाणी मी थांबतो.